तुम्ही ऐकले प्रेमानंद महाराज यांच्या निधनाची अफवा. सोशल मीडियावर चर्चा आहे की त्यांची दोन्ही किडन्या फेल झाल्या आहेत, पण सत्य काय आहे आणि त्यांच्या आरोग्याबाबत नेमकं काय चाललं आहे? नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. चला आज आपण जाणून घेऊया प्रेमानंद महाराजांचा संपूर्ण प्रवास, संघर्ष, भक्ती आणि प्रेरणेचा. अनिरुद्ध कुमार पांडे हा एक साधा मुलगा जो आध्यात्मिकतेची गोडी लावून आला. त्याच्या जीवनाचा प्रवास साधेपणाने सुरू झाला, पण त्याचा उत्कर्ष झाला प्रेमानंद महाराज या नावाने. वृंदावनाच्या पवित्र भूमीत त्याने भक्तांना आध्यात्मिक मार्ग दाखवला. मंदिरात भजन, कीर्तन आणि समाजसेवा ही त्यांची जीवनशैली बनली. भक्तांसाठी केलेली मोफत आरोग्य तपासणी, शेतकऱ्यांना आर्थिक मदत, सामाजिक कार्य, वृद्धाश्रम, अन्नदान, साधेपणा, भक्ती आणि समाजसेवा हा प्रेमानंद महाराजांचा मार्ग आहे. पॉलिसिस्टिक किडनी डिसीज हा एक अनुवंशिक रोग आहे, ज्यामुळे दोन्ही किडन्या फेल होतात. गेल्या जवळपास 2 दशकांपासून प्रेमानंद महाराज डायलिसिसवर आहेत. रोज डायलिसिससाठी रुग्णालयाला जावे लागते, पण त्यांनी श्रद्धा आणि भक्तांसाठी संघर्ष थांबवला नाही. डायलिसिसचे दिवस 4 ते 5 तास रोज आरोग्याची नियमित तपासणी, भक्तांना आश्वासन देत राहणे. अनेक भक्तांनी त्यांना किडनी दान करण्याची इच्छा व्यक्त केली आहे, परंतु महाराज म्हणाले, माझ्या किडन्या राधा आणि कृष्ण आहेत, त्यांना त्रास होऊ नये. सोशल मीडिया क्लिप्स अफवा पसरताना धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी स्पष्टीकरण दिले. सोशल मीडियावर अफवा पसरल्या की प्रेमानंद महाराजांचे निधन झाले आहे, पण सत्य काय आहे? धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी सांगितलं, महाराज अजूनही तंदुरुस्त आहेत. त्यांनी भक्तांना भरभरून आशीर्वाद दिला आहे. अगदी अलीकडे अभिनेता एजाज खान यांनी त्यांच्या किडनी दान करण्याची इच्छा व्यक्त केली आहे, पण महाराजांनी भक्तांना त्रास होऊ नये म्हणून तो प्रस्ताव नाकारला. सत्य उघड, मृत्यू नाही पण आव्हान आहे. महाराज यांनी किती वेळा संघर्ष केला, भक्तांसाठी त्यांची किती मोठी शर्यत आहे. प्रेमानंद महाराज एक प्रेरणा, ज्यांनी आरोग्याच्या आव्हानांना तोंड दिलं, भक्तांसोबतचा मार्ग दाखवला आणि आध्यात्मिकतेचा दीप पेटवला. ज्यांच्या जीवनाचा संदेश स्पष्ट आहे, संघर्षातही श्रद्धा आणि सकारात्मकतेचा मार्ग कधी सोडू नका. प्रेमानंद महाराज म्हणजे संघर्ष, श्रद्धा आणि जीवनाचा अद्भुत प्रवास. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.